अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो आणि मोठ्या प्रमाणावर संपूर्ण राज्यातून आलेले मराठा समाज बांधव भगिनी यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी पाच दिवस या ठिकाणी आंदोलन केलं उपोषण केलं आणि त्याबद्दल सरकारने देखील सकारात्मक भूमिका घेतली यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी मी स्वतः अजितदादा आम्ही देखील या मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय पहिल्यापासून सकारात्मक होतो आणि या बाबतीमध्ये निर्णय घेऊन तो कायद्याच्या चौकटीत बसला पाहिजे टिकला पाहिजे नियमामध्ये बसला पाहिजे या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि यासाठी एक मंत्रिमंडळाची उपसमिती राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपण केली होती आणि त्या कमिटीने देखील त्या क समितीचं देखील मी अभिनंदन करतो सर्व मंत्रिमंडळातील त्यांच्या त्या कमिटीतल्या सर्व मंत्र्यांचंही अभिनंदन करतो तिथं उदय सामंत पण आहे तिथे त्या कमिटीत होते अद्प्रताप देखील तिकडे व्यासपीठावर होते या सर्व लोकांचं समितीच्या देखील अभिनंदन करतो एक सर्वकष चर्चा करून एक आ, मोठा निर्णय चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे यामध्ये हैदराबाद गॅजेट इयर आणि सातारा गॅजेट लागू करणं या मागण्या होत्या आणि त्यामध्ये एकच होतं की सरकार जे आहे पूर्वी सकारात्मक होतं आजही सकारात्मक आहे आणि उद्याही सकारात्मक राहणार आहे हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भातलं किंबहुना प्रमाणपत्र मिळणं अधिक सुलभ होणं सोपं होणं या बाबतीमध्ये निर्णय होणं आवश्यक होतं अशी त्यांची मागणी होती आणि त्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या जी आरमध्ये गाव असेल कुळ असेल या गावातल्या आणि नातेसंबंधातल्या कुळातल्या कुणाचंही कुणबी प्रमाणपत्र असेल तर तो आधार धरून ज्याला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे त्याने अर्ज करावा आणि ॲफिडेविट द्याव द्यावं आणि त्याची जी काही चौकशी आहे आपण पूर्वी जसं प्रमाणपत्र देण्याची जी प्रक्रिया आहे नियम दोन हजार बारा यामध्ये जे काही गृह चौकशी म्हणजे चौकशी करणं त्याचं यासाठी त्रिसदस्यीय देखील समिती आपण गठीत केली त्या अगदी अगदी बॉटम लेवलला अगदी खालच्या पातळीवर ग्राम महसूल अधिकारी ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी अशी त्रिसदस्यीय कमिटी गठीत केली म्हणजे अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्या अर्जदाराच्या बाबतीमध्ये व्हेरिफिकेशन करणं आणि त्याला तात्काळ कुणबी प्रमाणपत्र इश्यू करणं त्यामुळे नक्कीच यामध्ये मराठा समाजाला फायदा होणार आहे आ, सातारा गॅजेटच्या संदर्भात थोडा अवधी लागणार आहे आणि तोही त्यांना सांगितलेला आहे आणि त्याचबरोबर इतर म्हणजे सगळ्यात महत्त्वाची मागणी जी होती जी हैदराबाद गॅजेट लागू करणं ती त्याचं जी आर आमच्या सरकारने आज काढलेलं आहे यामध्ये मी सगळ्यांचंच ज्यांनी ज्यांनी आपली कायदेशीर सल्ला दिला आमचे हे जी असतील त्याचबरोबर इतर जे काही यामध्ये कायदेतज्ञ असतील या ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद दिलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आणखी मागणी जी होती की जे ज्यांचा या आंदोलनामध्ये मृत्यू झालेला आहे त्यांना देखील जो काही जी मदत द्यायची आहे ती देखील देण्याची मागणी होती नोकरीच्या संदर्भातला मागणी होती मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील दहा लाख रुपये प्रत्येकी आणि एकाला नोकरी अशा प्रकारचा निर्णय आम्ही त्यावेळेस घेतला आणि त्यावेळेस बऱ्याच लोकांना त्यामध्ये नोकरी मिळाली आणि पैसे मिळा दहा लाख रुपये मदतही मिळाली आता मुख्यमंत्री जी एकदा मी जेव्हा जाहीर सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देणार आणि ते देखील आम्ही एस सी बी सीमधून दिलं हो दहा टक्के आणि ते देखील अज अजून आम्ही टिकवलेलं आहे कारण त्यामध्ये दे देखील सुक्रे आयोग आम्ही जस्टिस सुक्रे आयोग गट गठीत केला दोन कोटी अठ्ठावन्न लाख हाऊसहोल्ड हाऊसहोल्ड सर्वे केला आणि जवळपास साडेचार लाख लोक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम केलं आणि मराठा समाज साई सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक मागास कसा आहे हे आम्ही सिद्ध केलं आणि विशेष अधिवेशन घेऊन दहा टक्के आरक्षण देखील आम्ही त्यावेळेस दिलं आणि म्हणून आता देखील ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या देखील यामध्ये मान्य करण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतलेला आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो की मुख्यमंत्री देवेंद्रजी आम्ही दोघंही अजितदादा मी आमचं मंत्रिमंडळातली सगळी जी काही सर्व मंत्री आहेत पहले दिवसा ले ले ही उपसमिती आहे या सगळ्यांनीच पहिल्या दिवसापासून सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि यामध्ये इतर कुठल्याही समाजाला समाजावर अन्याय होऊ नये आणि मराठा समाजाला देखील न्याय मिळाला पाहिजे त्यांना देखील मुख्य प्रवाहात आले पाहिजेत ही भूमिका सरकारची कालही होती आजही आहे आणि उद्या आहे म्हणून सारथीला देखील आपण मोठ्या प्रमाणावर मदत केलेली आहे यू पी एस सी एम पी एस सीचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर त्यामधून त्यांना फायदा होतो आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ दहा लाखाची मर्यादा होती आम्ही पंधरा लाख केली बिनव्याजी आणि परदेशी उच्च शिक्षण घेणारे जे समाज बांधव भगिनी आहेत त्यांना देखील विद्यार्थी आहेत त्यांना देखील त्याचा लाभ होतो आहे आणि म्हणूनच अनेक निर्णय महायुती सरकारने या मराठा समाजासाठी देखील घेतलेले आहेत त्यातला देखील आज हा मोठा निर्णय आहे बघा कुठलाही निर्णय घेताना तो कायदेशीर असला पाहिजे नियमात बसला पाहिजे कायद्याच्या चौकटीत टिकला पाहिजे अशा प्रकारचं धोरण आणि भूमिका सरकारची आहे आणि त्यामुळे सातारा गॅजिटेर जे आहे त्याला त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्रुटी आहेत जी काही आपल्याला माहिती गोळा करायची आहे याला अवधी लागेल आणि त्याप्रमाणे तो त्याचा पुढचा निर्णय होईल त्याचबरोबर आता जे काय कुणबी प्रमाणपत्र जे मागणी आहे ती बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये या सातारा घ्या सॉरी हैदराबाद गॅजेट गॅजेट इयरमध्ये त्याची जी काही सर्वेक्षण होईल त्याची तपासणी होईल त्रिसदस्यीय समितीच्या वतीने हे सगळं जे काय आहे ही प्रमाणपत्र देण्याच्याबद्दल कार्यपद्धती अतिशय सुलभ आणि सोपी असली पाहिजे आणि सोप्या पद्धतीने त्या मराठा समाजातल्या अर्जदाराला मागणीदाराला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे ही भूमिका सरकारची होती आणि म्हणून यामध्ये आजचा निर्णय आपण घेतलेला आहे नाही यामध्ये ज्याच्याकडे ना ज्याच्या म्हणजे कुळामध्ये गावातल्या व्यक्तीकडे नातेसंबंधातल्या व्यक्तीकडे प्रमा, कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याचा आधार घेऊन जो अर्जदार आहे प्रतिज्ञापत्र देईल की मी कुणबी आहे मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे आणि मग ती त्रिसदस्य जी कट समिती आहे त्याचंही तपासणी करेल आणि तपासणी केल्यानंतर त्याला प्रमाणपत्र ते, ते, ते देईल तो अधिकार आहे कारण ज्याच्या नातेवाईकाकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं आपल्या सरकारचं धोरण आताचं नाही ते, आता ते आ, फार पूर्वीपासूनचं आहे कारण एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जो जी काही नोंद आहे ती नोंद यासाठी यापूर्वी आम्ही जे काही जस्टिस शिंदे कमिटीने अठ्ठावन्न लाख मगाशी मी म्हणालो नोंदी शोधल्या हे देखील मोठं काम झालेलं आहे नाही नाही हालचाली आमच्या काय पडद्याच्या मागून काही नसतं पडद्यासमोरच असतं त्यामुळे जे काय आहे ते जी आर मध्ये आलेलं आहे आणि जे आरमधून जे आरमध्ये जे आम्ही जी आर जो काढलेला आहे त्या जी तो जी आर मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या इतर लोकांनी त्याचं वाचन केलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं आजचा जो काही निर्णय आहे त्यामुळे त्या निर्णयामुळे इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची देखील काळजी आमच्या सरकारने घेतलेली आहे बघा याच्यामध्ये आम्ही जो निर्णय घेतला आहे तो कायदेशीर घेतलेला आहे कुणाचंही कमी करून इतर कुणालाही देण्याचा निर्णय घेतलेला नाही ती आमची भूमिका नाही मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही देवेंद्रजी अजितदादा आमची तीच भूमिका होती आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आमची टीम तीच आहे आमची भूमिका कधीही बदललेली नाही कधीही बदलणार नाही आणि सर्व समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे आणि त्यामुळे जे जो निर्णय आता पूर्वीपासून जो लागू आहे तोच निर्णय त्याच्याच आधारावर आम्ही निर्णय घेतलेले जे निर्णय कायद्याच्या चौकटीमध्ये बसून कायद्याच्या कायदेशीर आणि कुणी आव्हान दिलं तर टिकणारा पाहिजे ही आमची भूमिका आहे यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की कुठल्याही प्रकारे कुठलेही प्रमाणपत्र बोगस असतील ते कुठल्याही जातीचे असतील तर बोगस प्रमाणपत्राची चौकशी होईल उसतोड कामगार हे सगळे लोक त्याच्यामध्ये आहेत आणि म्हणूनच मला वाटतं तो जो हायकोर्टामध्ये जो निर्णय आम्ही दिलेला आहे तो टिकेल आणि हा जो निर्णय दिलेला आम्ही आहे तो देखील कायदेशीर आहे आणि कायद्याच्या चौकटीत बसवून आम्ही दिलेला आहे नाही परंतु असं मी आपल्याला सांगतो जे जियार है। जियार है। है। जी आर जो काढलेला आहे हा जी आर कायद्याच्या चौकटीत बसणार आहे नियमामध्ये बसणार आहे प्रमाणपत्र देण्याची पद्धत जी आहे ही सुलभ केलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं कुणालाही आक्षेप घेण्याची आवश्यकता नाही कारण आपण कुठल्याही इतर म्हणजे ओबीसी समाज असेल इतर कुणाचंही आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका आमची कालही नव्हती आजही नाही उद्याही नाही त्यामुळे मला वाटतं एक संपूर्ण सारासार विचार करून यामधून पूर्ण माहिती घेऊनच हा निर्णय आम्ही घेतलेला आहे आता त्याच्यामध्ये मी जात नाही विरोधी पक्ष नेहमी विरोध करत असतात आणि बघत असतात सरकार कुठं अडचणीत येतं का परंतु त्यांना काय ते त्यांना जमलं नाही कारण सरकार मजबूतीने आम्ही सगळे मी आहे देवेंद्रजी आहेत अजितदादा आहेत आमचे सगळे मंत्री आहेत एक दिलाने सर्वजण या निर्णयाच्या मागे ठाम होतो आणि हा निर्णय खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी गेले अनेक वर्ष लढत आहेत एक संवेदना असणारा माणूस आहे आणि म्हणूनच आमचं सरकार देखील संवेदनशील आहे आणि म्हणून संवेदनशील सरकार असल्यामुळे आम्ही हा निर्णय कायदेशीर आणि सर्व नियम बघूनच घेतलेला आहे धन्यवाद ओबीसी समाजाचं खरं म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या जी आरमुळे नुकसान होणार नाही याची काळजी या निर्णय घेताना

ये घटने ने दिल्ला आरक्षण है ज्यादा कुछ नुकसान नहीं या निर्णया को संबंध नहीं आज मैं सबसे पहले मनोज जरांगे पाटिल इनको धन्यवाद देता हूँ और उनका अभिनंदन भी करता हूँ और तमाम मराठा समाज के जो बहने और भाई सर सभी मुंबई में आए हुए हमारे भाई हैं मराठा समाज के वो उनको भी धन्यवाद देता हूँ कि उनका आंदोलन आज उन्होंने समाप्त किया वापिस लिया है और यहाँ पर जो उनकी मांगे थी सरकार ने भी बहुत ही पॉजिटिव और प्रैक्टिकल रहकर उसे पूरा किया इसमें हमारे मुख्यमंत्री देवेंद्र जी मैं स्वयं हमारे अजीत दादा हम तीनों ने बैठकर इस पर पूरी तरह सकारात्मक विचार कर कर एक संवेदना रखते हुए इस निर्णय को किसी की किसी का नुकसान ना हो और मराठा समाज को भी न्याय मिले ये ऐसी भूमिका हमने कायम रख रखी है पहले भी रखी थी आज भी है कल भी है और इसमें हमारी मंत्रिमंडल उपसमिति जो है सब कमेटी जो है राधा कृष्ण पाटिल इनके अध्यक्षता में हमने की थी उनको भी और उनके सभी सदस्य जो है उनको उनका भी इसमें योगदान है उनको भी धन्यवाद मैं देता हूँ और इसमें जो प्रमुख मांग थी हैदराबाद गैजेटियर लागू करना उसका जी आज निकाला गया है और जीआर जी के अनुसार गांव और कुल जो है उसमें किसी भी व्यक्ति का उन भी प्रमाण पत्र हो तो उस आधार पर जो अर्जी करेगा कि वो एफिडेविट देगा कि मुझे उन भी प्रमाण पत्र तो मिलना चाहिए उसे एक त्रि सदस्यीय कमिटी गठित की गई हुई है एक गांव लेवल पर एकदम जैसे ग्राम महसूल है ग्राम पंचायत अधिकारी है सहायक कृषि अधिकारी एकदम बॉटम लेवल पर गांव के स्तर पर यह कमेटी है और निश्चित रूप से यह कमेटी गांव में गांव लेवल के होने के वजह से उस गांव में जो भी लोग रहते हैं उनको अच्छी तरह से वो जानते हैं और इसलिए जो कुंभी प्रमाण पत्र देने की पद्धति जो है बहुत ही सरल हो और सुलभ हो इसका विशेष रूप से इसमें ध्यान रखा गया है इससे मराठा समाज को न्याय मिलेगा लाभ होगा और क्योंकि इससे पहले भी आ, जस्टिस शिंदे कमेटी ने अट्ठावन लाख जो कुंभी लोग हैं उनका आ, उनकी जांच की थी और 10 लाख लोगों को प्रमाण पत्र भी दिए गए थे इससे भी उनका लाभ होगा और निश्चित रूप से मैं इतना ही कहूँगा कि ये निर्णय लेते समय अन्य किसी समाज पर अन्याय ना हो यह भी भूमिका सरकार की रही है और सरकार पूरी तरह ये इस निर्णय का जो विचार किया है वो कानूनी तौर पर नियमों के अनुसार दिया हुआ है पार्टियों के पार्टी के मांग के अनुसार सर मराठाओं को आरक्षण मिले उसके लिए आपने भी एक लंबा संघर्ष किया था तो मुझे याद है वार्षिक का वो पूरा आंदोलन जब आप मंच मंच साझा कर रहे थे और एक लंबा संघर्ष सर आपने भी किया तो आज जब महायुति सरकार उनकी अधिकतर मांगे मान ली गई है तो आज के दिन कितना ऐतिहासिक है आपके लिए नहीं क्या बोले आज जब अधिकतर मांगे उनकी मांग ली गई है तो आज का दिन कितना ऐतिहासिक है आज का दिन बहुत ही मराठा समाज के लिए ऐतिहासिक है और इसे जब उनका पहला आंदोलन था उसके बाद अट्ठावन लाख जो कुंबी जो कुंबी है उनका उनकी पहचान उनकी जांच और उनका जो नोंदनी कहते हैं वो की गई दस लाख लोगों को दस लाख पैंतीस हज़ार लोगों को प्रमाण पत्र चुकी किए और दस परसेंट मराठा समाज को एस में से रिजर्वेशन भी दिया गया है जो भी आ, हमारे सरकार में जब महायुति सरकार में मैं जब आ, मुख्यमंत्री था तब का ये निर्णय है उसके बाद सारथी हो अन्ना साहेब पाटिल आर्थिक विकास महामंडल हो ये कई निर्णय उस वक्त लिए हैं और ये भी निर्णय आज का ये भी निर्णय ये मराठा समाज के लिए बढ़ाने अगर में भविष्य में चैलेंज किया जाता है तो तब सरकार क्या रहेगा किस तरीके से सरकार जो, जो निर्णय हमने लिया है सरकार ने लिया है वो निर्णय कानूनी तौर पर नियम के अनुसार है जो आ, उस, जो कोई भी उसे चैलेंज करेगा तो निश्चित रूप से हमारी पूरी टीम हमारी सरकार उसको प्रोटेक्ट करेगी और हमने जो निर्णय लिया है एक कानून से बैठने वाला है कानून के दायरे में बैठने वाला है नियम में बैठने वाला निर्णय है किसी अन्य समाज पर अन्याय करने वाला नहीं